आपण पाहतात Muktidata News channel.
दिग्रसमध्ये भीषण पाणी टंचाई, थेंब थेंब पाण्यासाठी तरसत आहेत दिग्रसचे नागरिक. 13 ते 15 दिवसाआड पाणीपुरवठा होत असल्याने दिग्रसचे नागरिक थेंब थेंब पाण्यासाठी तरसत आहेत. दिग्रसच्या पूर्वेला अरुणावती धरण असून त्यामध्ये मुबलक पाणीपुरवठा आहे आणि पश्चिमेला नांदगाव धरण आहे, त्यामध्येही मुबलक पाणीपुरवठा आहे. परंतु दोन्ही पूर्वेला आणि पश्चिमेला धरण असूनसुद्धा दिग्रसच्या नागरिकांना थेंब थेंब पाण्यासाठी तरसावे लागत आहे. गेल्या 40 ते 50 वर्षापूर्वीची जीर्ण पाईपलाईन आता जागोजाग तुटलेली असून त्यासाठी नवीन पाणीपुरवठा योजनेचे 43 कोटी मंजूर झालेले आहे. नागरिक दररोज आपल्या ऐपतीप्रमाणे पाणी विकत घेऊन आपले जीवनमान चालू ठेवत आहेत. त्यामुळे दिग्रस नगरपालिकेच्या नवीन पाणीपुरवठ्याला कधी सुरुवात होईल, यासाठी कोणते उपाययोजना केले जातील हे अद्यापही थंड बस्त्यात आहे. दिग्रसकरांचे बेहाल बघता दिग्रसचे मुख्य अधिकारी माननीय पंत साहेब यांनी दिग्रसकरांचे हाल थांबवावे आणि नवीन पाणी पुरवठा योजनेला तीव्र गती द्यावी अशी दिग्रसकरांची मागणी आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.